आणि पुण्यात आता एक महत्त्वाची बातमी आहे, आपण सविस्तर पाहूयात. पुण्यामधील कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये तीन मुलींचा छळ करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. पोलिसांनी मुलींना जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आल्याचा आरोप आहे. दरम्यान या प्रकरणी राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलिसांना जाब विचारण्यासाठी काल रात्री ठिय्या मांडला. दरम्यान त्यानंतरही पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाही. दरम्यान मुलींनी पोलिसांना अॅट्रॉसिटीच्या तक्रारीचं पत्र दिलेलं होतं, पण पोलिसांनी अॅट्रॉसिटीच्या पत्रात तथ्य नसल्याचं म्हटलंय. दरम्यान कायदेशीरदृष्ट्या पोलिसांची भूमिका योग्य असल्याचं काही कायदेतज्ञांनी सांगितलेलं आहे.
आणि माझ्यासोबत आत्ता ज्या त्यांच्या सहकारी आहेत श्वेता पाटील, तर त्या सांगतील आपल्याला की नक्की हा सगळा घटनाक्रम कसा झालेला आहे आणि आता पोलीस त्या बाबतीत का दिरंगाई करतायत. मला प्रथमतः ही घटना सांगा की कशा पद्धतीने घडली म्हणून.
अ, एक तारखेला अ, माझ्या मैत्रिणीला जी जॉबवर होती एका ठिकाणी, तिच्या घरी अ, जॉबवर असताना ती एका शाळेमध्ये एन जी ओमध्ये काम करते, तिथे असताना अचानक पोलीस गेले सिव्हिल ड्रेसमध्ये, तिला उचललं आणि गाडीत टाकलं तिच्या कामाच्या ठिकाणावरून. आणि तिला एका मुलीची चौकशी केली की अशी अशी मुलगी आहे, तू तू तुला तिने कॉल केला होता कधीतरी आणि आम्हाला माहिती तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये वगैरे. मग तिने सांगितलं माझा तिच्याशी काही कॉन्टॅक्ट नाही आहे, पण तिला आम्ही एका रात्रीची राहायची व्यवस्था म्हणून मी माझ्या मैत्रिणीच्या रूमवर तिला ठेवलं आहे, तर तिथे ती असेल. काल रात्री तिच्याशी माझं बोलणं, माझ्या मैत्रिणीशी माझं बोलणं झालं आहे. ती तिला माझ्या मैत्रिणी दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी ज्या कोथरूडला राहतात तिच्याकडे घेऊन गेली. दुपारच्या वेळेस ते घरात घुसले त्या मुलींच्या. हिला तर कामाच्या ठिकाणी उचललंच, हिला तो ट्रॉ तिला तर ते ह्युमिलेटच केलं सगळ्या कामाच्या ठिकाणी. पण तिथे गेल्यानंतर त्याच्या रूममध्ये गे त्या मुलींच्या रूममध्ये डायरेक्ट घुसलेत सिव्हिल ड्रेसमधले पुरुष, चार पुरुष एक स्त्री, असं डायरेक्ट घरात घुसतायत, बेडरूमपर्यंत घुसतायत, सगळं बघ चेक करतायत. मग बेडरूम, त्यांचे कपडे, हे सगळं चेक, इनरवेअरसुद्धा चेक केले गेलेत. आणि ह्या मुली विचारतायत की तुम्ही कोण आहे, तुम्ही कोण आहे, तुम्ही कोण आहे. ती ओरडली तुमच्यावर की आयडेंटिटी दाख, आयडेंटिटी कार्ड दाखवा की तुम्ही आहात कोण, आमच्या घरात कसं काय घुसला अशा. आणि त्यांनी कमेंट केल्या की चड्ड्या काय घातल्या तुम्ही, फुल कपडे घाला वगैरे. आमच्याच घरातून तुम्ही आम्हाला सांगणार की कसे कपडे घालायचे, एक तर तुम्ही पुरुष लोक आत येत आहे सिव्हिल कपड्यांमध्ये. मग त्यांनी तेव्हा सांगितलं सांगतो तुला पोलीस स्टेशनला, पोलीस येतात आम्ही बघतो तुमच्याकडे वगैरे वगैरे. मग ती म्हटली जरा तुम्ही नीट बोला. आणि त्याच्यात नंतर त्यांना असं कळलं त्यातला जो एक माणूस होता तो पोलीस पण नव्हता, ज्या मुलीच्या चौकशीसाठी ते आले होते तिचा तो सासरा होता काहीतरी. तर त्याच्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनला माझं आता ह्या सगळ्यावर एक बेसिक सगळ्यांना विचारणं आहे, पोलिसांपासून सगळ्यांना मी लॉजिकली विचारतोय, तुम्ही कुठल्या तरी केसच्या चौकशीसाठी आले होते, तुमचं म्हणणं होतं एक मुलगी मिसिंग आहे औरंगाबादवरून आणि ती मुलीची आमची चौकशी करतोय आणि ती तुम तुमच्या मोबाईलवर तिचा कॉल झालेला आहे एक, तर त्याच्यामध्ये तुमच्याकडे असण्याची शक्यता आहे, तुम्हाला चौकशी करायची होती. ह्या पोरी काही गुन्हेगार नव्हत्या, गुन्हेगारासारखं त्यांना अशा रूममध्ये नेलं गेलं जिथे C C T V footage नाही आहे, जे आम्हाला काल कळलं. आणि आम्हाला असं वाटतं C C T V footage असेल तर आपण ते दाखवू तरी शकू शकू जगाला की यांनी कसं त्यांच्यासोबत वागणूक केली. त्या पोरीला मारहाण केली आहे, पहिल्या पहिल्या पाच मिनिटात तिला मारायला सुरुवात केली गेल्या गेल्या.
तिने सांगितलं की अहो सर, ती मुलगी वन स्टॉप सखी सेंटरला असेल, तिने तिथे तक्रार केलेली होती एवढं आम्हाला माहिती आहे, आणि ती माझ्या मैत्रिणीच्या म्हणजे माझ्या कॉन्टॅक्ट म्हणून तिच्याकडे गेली होती ना, तर माझ्या मैत्रिणीला कॉल करा, तिला माहीत असेल ती कुठे. त्यां-, त्यांच्याकडे माझा नंबर होता, त्यां-, त्यां-, तिने माझा ॲड्रेस दिला होता, त्यांनी मला कॉल केला नाही. तुम्हाला मुलगी शोधायची होती की नाही, मग तुम्हाला जे धागेदोरे मिळतात ते तुम्ही पाहायला पाहिजे होतं, ते नाही केलं, ते तिला मारत राहिले आणि तिला सतत तिचं नाव विचार, सांग मग तुझं नाव काय, मग सांग मग तुझी जात कुठली, मग हिंदू मांग का का हिंदू महार, मग तू ह्या जातीची आहेस का, मग बरोबर आहे मांग महाराचे असेच वागतात, तुम्ही वाया गेलेले आहात. आता हे, हे तर मी सतत बोलते. त्यांचा मो-, तिचा मोबाईल तिच्यासोबत घेत, तिच्या समोर घेतला गेला, चौकशीसाठी घेतला होता ना मोबाईल. चौकशीसाठी जेव्हा मोबाईल घेतला जातो तेव्हा आठ दहा पोलीस ऑफिसर मिळून ते चॅट वाचतात आणि हसतात का, वाव तू ह्या मुलाशी पण चॅटिंग करते, तू त्याच्याशी पण चॅटिंग करतेस, मग सांग बरं ह्या दोघांपैकी तुझा बॉयफ्रेंड कुठला आहे. ही कुठली तुमची चौकशी होती या पर्सनल आयुष्यावर विचारायची.
याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की हे जे सासरे होते ते कोणीतरी पोलीस अधिकारी होते रिटायर्ड, आणि त्याच्या याचा वापर करून त्यांनी हे सगळं केलेलं आहे पुढचे.
हो, तर तेच मी सांगत होते की जेव्हा त्या रूममध्ये आलेत ना ते, ते, ते काही सगळे सिव्हिल म्हणजे ते काही सगळे पोलीस नव्हते, त्यांच्यासोबत तिच्या सासरे पण जे रिटायर्ड आहेत त्या सासऱ्यांनी त्यांची इनरवेअर चेक केलेत. काय संबंध होता? चौकशी करताना कुणीतरी तिसरा तिराईत माणूस पुरुष आत येतो बेडरूममध्ये आणि मुलींचं इनरवेअर चेक करतो. ही कुठली चौकशी होती? पुणे पो-, पुणे पोलीस सत्ता सातत्याने असं सांगतायत की संभाजीनगरवरून जे पोलीस आले मिसिंग केसमध्ये त्यांना आम्ही मदत करत होतो फक्त. ही कुठली मदत होती की त्या, त्या सासऱ्याला तर मध्ये घेऊन गेलेत आणि त्यांना इनरवेअर चेक करू दिलेत, त्यांना कमेंट करू दिल्यात त्या पोरींच्या फोटोजवर. आणि तिथे गेल्यानंतर पण स-, सा-, तो सा-, आणि हे म्हणतायत की हे पब्लिक स्पेअरमध्ये घडलं नाही, हे पोलिसांच्या, आ, समोर घडलंय फक्त.
हो, तोच मुद्दा आता पुढे येतोय की ज्याच्यामुळे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल नाही.
हा, तर ते पब्लिक याच्यात घडलं नाही आणि, अ, बंद दाराआड घडलं. एकतर माझा मुद्दा असा होता की तुम्हाला मुलींची चौकशी करायची होती, एवढं मोठं पोलीस स्टेशन आहे खाली, तुम्ही तिथे त्यांना का बसवलं नाही सन्मानाने? अशा रूममध्ये घेऊन गेला जिथे सीसीटीव्ही नाही, जिथे मारलं जातं कैद्यांना, अशा रूममध्ये घेऊन गेलात. तिथे बसवल्यानंतर त्यांना खुर्चीवर बसायला दिलं. सगळं इनह्युमन सगळं जे झालंय की पाणी दिलं नाही त्या पोरीला, सहा तास उभं केलंय तुम्ही. ज्या पोरीला तुम्ही अकरा वाजता तिच्या कामाच्या ठिकाणी उ-, उ-, उचललंय, रात्री साडे अकरा वाजता वन स्टॉप सखी सेंटर मुंडव्याच्या बाहेर सोडून दिलंय तिला रोड रोडवर. आम्हाला आमचे मित्र पाठवावे लागले तिला घ्यायला. ही कुठली, ही कुठली, हा कुठला सपोर्ट करत होता तुम्ही संभाजीनगर पोलिसांना असा की तुम्ही आपल्या आप-, कोथरूड परिसरात राहणाऱ्या जॉब करणाऱ्या काही पोरींना असं घेऊन फिरतात बारा बारा तास, त्यांना पाणी सुद्धा देत नाहीयेत. बरं मग हे सगळं तुमच्या रूममध्ये झालं की नाही? सीसीटीव्ही नसल्या रूममध्ये तुम्ही हे सगळं केलं, मारझोड केली, जे केलं, श-, शिवीगाळ केली. तिथे त्या मुलीचा सासरा कंटिन्यू होता. तिथे त्या प्रेमा पाटील ज्या आहेत पी एस आय, त्यांची एक मैत्रीण जी पोलीस नाहीये तिथे येऊन थांबलेली होती तीन तास. तिने ह्या मुलींचं इंट्रोगेशन केलंय, तुम्ही काय करता, कशाला, ह्या मुलींचं ओनर जे आहेत रूम मालक त्यांचा नंबर द्या, ब्रोकर जे आहेत त्यांनी रूम मिळवून दिली त्यांचा नंबर द्या, मी बघ त्यांची चिठ्ठीपट्टी काढते आणि बघू यांचं काय करायचं. ह्या, मग हे जर तुम्ही म्हणताय पब्लिक स्पेअरमध्ये झालं नाही, मग हे दोन्ही पब्लिक नव्हते का? ते कसं काय तिथे होते? त्यांच्यासमोर तुम्ही शिव्या दिल्यात ना, महार मांगावरून शिव्या दिल्यात, त्यांच्या कॅरेक्टरवरून शिव्या दिल्यात. तर मग हे पुणे पोलिसांचं, कोथरूड पोलिसांचं हे जे काही चाललंय ना आता स्टेटमेंट देणं, नोंदवून न घेणं, हे सगळं तर ते इतकं ब्रुटल आहे हे. एक साधी कम साधी मागणी आमची होती की आमचं एफ आय आर दाखल करून घ्या, तेवढं त्यांच्याकडून झालेलं नाही आहे.
हा खरा तर प्रश्न आहे त्यांचा संपूर्ण समाजाला आणि ह्या सगळ्या व्यवस्थेला, कारण ज्या पद्धतीने ही घटना घडली त्यानंतर खरं तर ह्या मुली जिथं राहतात त्यांनी देखील त्यांना घराबाहेर काढण्याचं आता हे सांगितलेलं आहे, कारण ही सगळी घटना घडल्यानंतर ते म्हटलेत की आपण इथे राहू शकत नाहीये. दुसरी गोष्ट, ही जी मुलगी जिथे जॉब करत होती तिथे देखील पोलीस गेल्यामुळं तिचं चारित्र्य हनन झालेलं आहे. या सगळ्याची भरपाई कशी होणार हा खरा तर प्रश्न आहे. जाता आता माझा शेवटचा प्रश्न असा आहे की आता या संदर्भात जर आपण पोलिसांनी कारवाई केलीच नाही, म्हणजे आता ते स्पष्ट दिसतंय की त्या पत्राद्वारे ते खंडन करतायत, तर पुढे आपलं काय पाऊल राहील?
आमचं अजून पण मागणी आहे त्यांनी एफ आय आर दाखल करून घ्यावा, बेसिक राईट आहे. आणि लिबल लिगल फ्रेमवर्कमध्ये त्यांचे जे सगळे मुद्दे ते आमच्या वकिलांनी खोडून काढलेले आहेत, सगळेच मुद्दे, पण त्यांना ते करून घ्यायचं नाही आहे. पण अजूनही मागणी आहे की त्यांनी एफ आय आर दाखल करून घ्यावा आणि एफ आय आर नाही दाखल केला तर मग आम्ही कोर्टाच्या माध्यमातून जर एफ आय आर दाखल करून घेऊ. ही कायदेशीरच लढाई असणारी, संविधानिक लढाई असणारी, ही आम्ही लढू.
निश्चित. मात्र याच्यामध्ये ती तरतूद आहेच, कारण जर पोलिसांनी त्याच्यावर कारवाई नसेल केली आणि पोलिसांचा त्याच्यामध्ये कुठेतरी चुकीचा संदर्भ येत असेल तर निश्चितच कायदेशीर तुम्ही न्यायालयात जाऊन त्याच्यावर कारवाई करू शकताय. मात्र तुम्ही कुठे जाणार आहात, तुम्ही आता कोणत्या वकिलाला त्याच्यामध्ये अपॉइंट केले आणि कोणत्या कोर्टात जाऊन आता याचा न्याय मागणार?
आम्ही हे सगळं बाळासाहेब आंबेडकर आमच्या सोबत आहेत, त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या ॲडव्होकेट परिक्रमा खोत ज्या हे सगळं काल बोलत होत्या, ॲडव्होकेट टाव तायडे आमच्यासोबत होते. ही लिगल टीम आहे, हे हे सगळं त्या लिगल पद्धतीने बघतील ह्या प्रकरणाकडे की हे कसं पुढे घेऊन जाता येईल आणि तसं आम्ही ते पुढे घेऊन जाऊ.
निश्चित. मात्र पुन्हा एकदा एक छोटा प्रश्न आहे की जशा पद्धतीने तुम्ही भावनिक झालात, कारण या जगात जे काही आपला देश आहे तो संविधानावर चालतो, आपल्याकडे लोकशाही आहे, त्याची वाहवा होते, मात्र स्त्रियांच्या बाबतीत कुठेतरी अशा चुकीच्या गोष्टी घडल्यानंतर खरंच विचार करायला लागतोय.
आम्ही सर चार तीन चार दिवस झाले आता ह्या याच्यात आहोत. जी वागणूक आम्हाला मिळाली आहे सगळ्या पोलीस प्रशासनाकडून, काल आम्हाला ते सर म्हटले की जरा विश्वास ठेवा पोलिसांवर, आणि माझा हाच प्रश्न कसा विश्वास ठेवणार, चार दिवस त्यापूर्वी झोपलेल्या नाही आहेत, त्यांच्यावर अत्याचार झाला आहे आणि तुम्ही रात्रभर त्यांना पोलीस स्टेशनला, काल सकाळपासून रात्रभर पोलीस स्टेशनला बसवून ठेवले कमिशनर ऑफिसला, आणि तुम्ही ऐकून पण घेत नाही आहेत त्यांचं व्यवस्थित, आणि सातत्याने असं म्हणताय की आम्ही बघू, म्हणजे सत्यताच नाही ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. तर मला माहीत नाही, असं नको होऊन जायला, म्हणजे त्यामुळे एक म्हणजे त्यांचं तर त्यांना हेच हवंय की आम्ही मागे हटून जावं एकदाचं, पण कदाचित आम्ही लढायला तयार आहोत, पण असं नको होऊन जायला की उद्या एखाद्या मुलगी अशी मदत मागायला आली तर तिला मदत करायची इच्छा मरून जाईल की, की एखाद्या मुलाला मदत केलं तर आपल्यावर अशी वेळ येईल, किंवा अत्याचार झाला तर पोलिसांकडे जायची भीती वाटेल आणि पोलिसांकडे जाणंच मुली बंद करतील. आणि हे असं होऊ नये, पोलिसांवरचा एवढा विश्वास उडू नये, एवढी तरी पोलीस प्रशासनाने खबरदारी घ्यावी. जो थोडाफार तुमच्यावर विश्वास आहे तो ठेवावा. आता हा देश संविधानावर आहे असं आम्ही अजून पण म्हणतो, आमचा अजून पण विश्वास आहे, तर तो विश्वास आमचा असला पाहिजे, असं थोडंफार वागा, आमची काहीच बाकी अपेक्षा नाही आहे.
सदरक्षणाय खल निग्रहणाय असं ब्रीदवाक्य असणारं पोलीस खातं आणि त्याच्यावर सातत्याने उठणारे हे जे प्रश्न आहेत ते कुठेतरी विचार करायला लावणारे आहेत. आणि विशेषतः पुण्यामध्ये कोथरूडमध्ये ही जी घटना घडलेली आहे ती एका महिलेच्या बाबतीत घडली. तिला मदत करणाऱ्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत श्वेता पाटील, त्या आपल्यासोबत होत्या. त्यांनी हा सगळा घटनाक्रम आणि एकूणच आत्ताची जी काही पोलीस कारवाई त्याच्यावर होत नाहीये याविषयीची सर्व माहिती दिलेली आहे. आता या बाबतीत हे सगळं घडल्यानंतर का होईना प्रशासन जागं होणार आहे का, सरकार या संदर्भात काही कारवाई करणार आहे का, हे पाहणं गरजेचं असणार आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह अविनाश पवार, N D T V Marathi, Pune.